स्वागत आहे तुमचं Pranit Kitchenमध्ये. तर आज आपण एकदम झटपट अशा पद्धतीने वांग्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी थोडंसं तेल ॲड करून घेतले. दोन ते तीन चम्मच तेल ॲड करून घ्यायचं आहे. थोडंसं जिरे टाकायचं. जिरे चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून द्यायचा आहे. खूप सारा कढीपत्ता टाकला कारण कढीपत्त्याचा वास खूप छान येत होता आणि मला कढीपत्ता आवडतो भाजीमध्ये जास्त, म्हणून मी कढीपत्ता टाकलेला आहे. छानपैकी तडतडला क कढीपत्ता. त्यानंतर ना दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या, त्यांना सोलून व्यवस्थित ठेचा करून घ्यायचा आहे खलबत्त्यामध्ये. लसणाने पण टेस्ट छान येते वांग्याच्या भाजीला. दोन मीडियम आकारचे कांदे घेतले होते, तेही छान असे परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये. आपण ही भाजी वाटण वगैरे तयार न करता बनवणार आहोत. एकदम टेस्टी होते आणि एकदम झटपट पद्धतीने तयार होते. तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने घरी ट्राय करून पहा एकदा तरी. तर कांदा आपला नरम झालेला आहे आणि कलर पण चेंज झाला आहे, सोनेरी कलर आलेला आहे कांद्याला. तर आता आपण ह्याच्यामध्ये वांगी टाकणार आहोत. तर ही भोगीच्या दिवशी मला सो शेंग सोलण्याची भाजी बनवायची होती, त्यामुळे मी आदल्या दिवशी वांगी आणलेली होती आणि वांगी खराब व्हायला लागली होती, म्हणून म्हटलं आज वांग्याची भाजी करावी. सकाळपासून इच्छा झाली होती वांग्याची भाजी खायची, म्हणून संध्याकाळच्या जेवणामध्ये मी वांग्याची भाजी बनवलेली आहे. वांगी ही व्यवस्थित चिरून घ्यायची आहेत आणि दोन पाण्याने स्वच्छ करून घ्यायची. त्यानंतर ना कढईमध्ये तेलामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहोत आपण कांद्यासोबत. वरून चवीप्रमाणे मीठ पण ॲड करायचं आहे. मीठ हे अगोदरच टाकायचं आहे, म्हणजे वांग्यांमध्ये व्यवस्थित मीठ लागेल, त्याच्यामुळं मीठ हे वांगी परततानाच टाकून द्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडेसे मसाले ॲड करूया. थोडीशी हळदी पावडर टाकली आहे, गरम मसाला एक चम्मच टाकला आहे, का लाल मिर्च पावडर आणि दोन चम्मच मी कांदा लसूण मसाला टाकला आहे. त्यांना तिखट भाजी आवडते वांग्याची, म्हणून मी थोडीशी वांग्याची भाजी तिखटच केलेली आहे. तर सगळे मसाले टाकून झाले की व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहे. वांग्यांना सगळे मसाले लागले पाहिजेत आणि तेल सुटेपर्यंत छान अशी वांगी आपण मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत. आपली वांगी पन्नास टक्के शिजलेली आहेत. आता वरून थोडासा शेंगांचा कूट टाकलेला आहे. मी दोन चम्मच शेंगांचा कूट घेतला आहे, तो वरून टाकून द्यायचा आणि व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि पाणी न टाकता आपण ही भाजी शिजवणार आहोत वाफेवरती. तर झाकण ठेवून द्यायचं, एक पाच मिनिट झाकण ठेवायचं आणि त्याच झाकणावरती आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. अधूनमधून वांग्याची भाजी चेक करायची आणि पाण्याची गरज पडली तर जे आपण झाकणावरती पाणी ठेवलेलं आहे ते पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये सोडून द्यायचं आहे. म्हणजे जर भाजी खालनं लागायला लागली तरच पाणी टाकायचं, तर नसेल लागत तर मग पाणी नाही टाकलं तरी चालेल. पुन्हा पाच मिनटं ही भाजी आपण झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. कमीत कमी पंधरा मिनटं ही भाजी आपण मीडियम टू लो फ्लेमवरती छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता आपली भाजी छानपैकी शिजलेली आहे. ही भाजी तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत कशासोबतही खाऊ शकता. तर बघण्यावरूनच कशी भाजी टेस्टी दिसत आहे बघू शकता. तर तयारही करून नक्की खा, माझ्या पद्धतीने बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इतर व्हिडिओही चॅनलवरती जाऊन नक्की पहा.